त्या दिवशी ती खूप दुःखात होती, ज्या दिवशी ती जन्माला आली होती. तिचं नाव सीमा, वय 22 वर्ष. लहानपणीच सीमाचे आई वडील एका अपघातात मरण पावले. त्यांच्या जाण्यानंतर घराचं वातावरण पूर्णपणे बदललं. घरातले लोक तिला दुश्मनासारखं पाहू लागले. हळूहळू त्यांच्या वागण्यात थोडा बदल होऊ लागला. पण सुरुवातीला त्यांनी तिला खूप त्रास दिला. तिला अन्न देखील दिलं जात नव्हतं. ती बिचारी उपाशी राहून रडत बसायची. ती ज्या घरात राहत होती ते तिच्या आईवडिलांचं होतं. पण वडिलांच्या मृत्यूनंतर तिच्या काकांनी त्या घरावर, जमिनीवर आणि व्यवसायावर कब्जा केला. त्यांनी संपूर्ण मालमत्ता आपल्या नावावर करून घेतली. यासाठी त्यांनी सीमाला अनेक वेळा संपवण्याचा प्रयत्नही केला. अखेर एका रात्री सीमा संधी मिळताच घरातून पळून गेली. ती धावत रस्त्याच्या कडेला पोहोचली. तिथून एक बस जात होती. मग ती विचार न करता त्या बसमध्ये चढली. बस थोड्या अंतरावर गेल्यावर कंडक्टरने विचारलं, कुठे जायचं आहे मॅडम? सीमाने तिचं तोंड लपवण्याचा प्रयत्न केला, पण त्या कंडक्टरने तिला ओळखलं आणि त्याने तिच्या काकांना कळवलं की सीमा घरातून पळून जात आहे. बस एका नाक्यावर थांबली. सीमा प्रचंड घाबरली होती. तिचे काका संतापाने लाल झाले होते. पण तिथेच त्यांनी काही न बोलता तिला घरी परत आणलं. मात्र घरी पोहोचल्यावर त्यांनी सीमाला बेदम मारलं आणि खोलीत कोंडून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी तिला ओढत नेलं आणि एका मोठ्या गाडीत ढकलून दिलं. त्या गाडीत तिच्यासारख्या इतर मुलीही होत्या. सीमाला नंतर कळलं की त्या सर्वांना एका कोठ्यावर पाठवलं जात होतं. हे समजताच सीमाच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिच्या सख्या काकानेच तिला विकलं होतं, फक्त संपत्तीच्या हव्यासापोटी. मुंबईच्या त्या गल्लीमध्ये उभा राहून ती तिचा भूतकाळ आठवत होती. दिवसाढवळ्या ती गल्ली ओसाड वाटायची, पण रात्रीच्या अंधारात ती एका नववधूसारखी सजलेली असायची. एका रात्री सीमा खिडकीतून उभी राहून बाहेर बघत होती, तेव्हाच अचानक तिच्या खांद्यावर एक हात पडला आणि ती भूतकाळातून बाहेर आली. तो एक 24 वर्षांचा तरुण होता. त्याने डोळ्यांनी इशारा करत तिला खोलीत येण्यासाठी सांगितलं. त्याने संपूर्ण रात्र तिच्या शरीराशी खेळत घालवली आणि सकाळी 5000 रुपये दिले. तिने त्याला 2000 रुपये परत केले आणि म्हणाली, माझी सवय नाही हरामाचे पैसे घेण्याची. त्याला तिचा स्वाभिमान आणि बोलण्याची शैली जरा वेगळी वाटली. त्याचं नाव रवी होतं. काही दिवसांनी तो परत आला आणि फक्त त्याला सीमाशीच बोलायचं होतं. ती त्याला वारंवार सांगत राहिली की इथे नाव, ओळख याला काहीच अर्थ नाही. पण तो पुन्हा पुन्हा येत राहिला. हळूहळू तो तिच्यासाठी काही महागड्या भेटवस्तू आणू लागला. रवी तिला विचारू लागला, तू हे काम का सोडून देत नाहीस? मग तिने उत्तर दिलं, माझं काम आहे ते, बाकी काही नाही. पण तो सांगू लागला की तो तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तिला यातून बाहेर काढू इच्छितो.
सीमाने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि शेवटी एक दिवस तो सीमाला तिथून घेऊन गेला. तीही आनंदाने त्याच्यासोबत निघाली. पण तो तिला घरी घेऊन जाण्याऐवजी एका फार्म हाऊसवर घेऊन गेला. तिथे एक मोठा राजकारणी आधीच उपस्थित होता. रवीने सांगितलं, आज रात्री त्यांना खुश कर, म्हणजे मला प्रमोशन मिळेल. सीमा हादरून गेली. पण आपण तर लग्न करणार होतो ना? तिने त्याला विचारलं. तेव्हा रवी मोठ्याने हसला आणि म्हणाला, तुझ्यासारख्या वेश्येशी कोण लग्न करतं का? हे ऐकून तिच्या जगण्याचा आधारच कोसळला. ती किंचाळत राहिली, मदतीसाठी ओरडत राहिली, पण तिच्या आवाजाला कोणीच उत्तर दिलं नाही. त्या रात्री फक्त तिच्या शरीरावरच नव्हे तर आत्म्यावरही वार झाले. रवी स्वतःवर खुश होता. त्याने मोठ्या विजयी भावनेने सिगारेट पेटवली. सीमा वेदनेने विव्हळत त्याच्याजवळ गेली आणि तिने तिच्या हातातली रिव्हॉल्व्हर त्याच्या कमरेवर टेकवली आणि त्याच्या कानाजवळ जात ती हळूच फुसफुसली, वेश्यांची लग्न होत नाहीत, पण त्यांच्याकडेही हृदय असतं. आणि तिने ट्रिगर ओढली. रवी जागच्या जागी कोसळला. काही क्षणातच त्याचा प्राण गेला. त्याच्या मृतदेहाकडे पाहून तिनेही तिच्या कपाळावर बंदूक ठेवली आणि स्वतःवरही गोळी झाडली. ही कहाणी आवडली असेल तर ती शेअर करा.